नमस्कार, Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. आपल्याकडे एक फार <laughs> इरसाल अशी म्हण आहे, कोडग्या कोडग्या लाज नाही, कालचं बोलणं आज नाही. म्हणजे काल सांगितलं तरी त्याला कळत नाही, परत आज तेच सांगावं लागतं. अगदी अशीच अवस्था ह्या सगळ्या डाव्या लिब्रांडू पत्रकार, विचारवंत, बुद्धिवंतांची, विरोधी पक्षांची झालेली आहे. ह्यांनी म्हणजे हिशोब केला तर ठळकपणे गेल्या काही दिवसांमध्ये चाळीस वेळा सर्वोच्च न्यायालयाच्या थपडा खाल्ल्या. चाळीस म्हणजे वारंवार कुठला तरी मुद्दा उपस्थित करायचा पी आय एलच्या नावाखाली, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन. यावेळेस तर सुप्रीम कोर्टाने अशी चपराक लावली की प्रायव्हेट इंटरेस्ट लिटिगेशन आहे का. सर्वोच्च न्यायालयात जायचं, त्याच्या बातम्या करायच्या, काहीतरी भडक पद्धतीनं त्यावर चर्चा करायची आणि नंतर मग न्यायालयाकडून थप्पड बसल्याच्या नंतर ते तर विसरून जायचं आणि परत दुसरं काहीतरी प्रकरण शोधायचं. आत्ताचं जे ताजं प्रकरण, काल सर्वोच्च न्यायालयाने जी चपराक लगावलेली आहे ती निवडणुकीच्या आकडेवारीच्या संदर्भात. मतदान चालू असताना निवडणूक आयोगाकडून दर टप्प्यावरती किती टक्के मतदान झाले याचा अप्रॉक्सिमेट अंदाजा आकड्यात त्याची टक्केवारी, प्रत्यक्ष आकडा नाही सांगत, टक्केवारी सांगितली जाते. ती केवळ एवढ्यासाठी की पत्रकारांना बऱ्याचदा ही माहिती पाहिजे असती बातमी करण्यासाठी म्हणून, किंवा एकूण प्रत्यक्ष काय चाललेलं आहे हे कळावं म्हणून. प्रत्यक्ष जो आकडा असतो तो उशिरा हातामध्ये येतो म्हणून सगळी मिळून बेरीज करायची, त्याच्यानंतर काही पोस्टल मतदान असतं. प्रत्यक्ष मतदान झाल्याच्या नंतर चौथा दिवस हा रिपोलिंगसाठी ठेवलेला असतो. जर त्या दोन तीन दिवसामध्ये कोणी आक्षेप घेतला, कुठं काही अडचण आली तर परत त्या त्या केंद्रावरती परत एकदा मतदान घ्यायची तयारी केलेली असते. म्हणजे चार दिवस ती सगळी व्यवस्था अडकून पडलेली असते. थोडक्यात सांगायचं म्हणजे बॅलेट पेपरनी येणारं मतदान ते पण उशिरा गोळा होतं. हे सगळ्याचा परिणाम म्हणून साधारणतः सहा सात दिवस लागतात त्या प्रक्रियेला. अजून दोन तीन दिवस कमी जास्त पकडू आपण. पण एवढं करून सुद्धा जो आकडा येतो तो अधिकृतरित्या अंतिम मानता येत नाही. एकदा मतदानाची प्रक्रिया चालू झाल्याच्या नंतर निवडणूक आयोगानं ती सगळी प्रक्रिया पूर्ण केली, मतदान मतयंत्र ते सगळे ई व्ही एम सील केले, मतमोजणीच्या वेळी ते सगळ्यांसाक्षीनं उघडले आणि उघडल्याच्या नंतर त्याच्यावरचा जो आकडा आहे मतदानाचा म्हणतो, कोणाला किती मतं पडले वेगळे, हा आकडा अंतिमरित्या तेव्हाच कळतो आणि प्रत्यक्ष ती सगळी बेरीज करून अधिकृतरित्या त्या मतमोजणीच्या नंतर तो जाहीर केला जातो. म्हणजे ही प्रक्रिया आहे. अडचण आता अशी झाली की हे जे सगळे बदमाशपणा करायला लागले, जो बौद्धिक भ्रम पसरवायला लागलेत, आणि आम्ही कुमार केतकरांच्या बाबतीमध्ये यापूर्वी Video केलेला आहे. चंद्रपूरचं मतदान साठ टक्क्यावरून अडुसष्ट टक्क्यावर कसं गेलं आणि आठ टक्क्याचा घोळ कसा आहे, असा ह्यांनी अतिशय ठरवून ठरवून जो बौद्धिक भ्रष्टाचार केला आणि त्याला खरंच तोड नाही.
आणि आता तेवढ्यावर न थांबता ह्यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली की निवडणूक आयोगाने हे बरोबर केलेलं नाहीये, ह्याच्यामध्ये कशा चुका आहेत आणि आकडा कसा वाढलेला वाटेल तसं नेहमीप्रमाणेच ते आरडाओरडा लगेच वर्तमानपत्रात त्याच्या बातम्या मॅनेज केलेल्या असतात. म्हणजे प्रत्यक्ष सर्वोच्च न्यायालयात ते गेल्या म्हणजे दाखल केलं की लगेच इथं बातम्या अशा सुरू होतात की त्या पद म्हणजे कसं निवडणूक आयोग हा विकल्या गेलेला आहे सत्ताधाऱ्यांच्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या पायाशी कसा लाचार होऊन बसलेला आहे, सगळं सगळं ठरलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने पूर्णपणे हे फेटाळून लावताना हे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की निवडणूक प्रक्रिया चालू असताना अशा पद्धतीच्या याचिका आम्ही एंटरटेन करणार नाहीत. हे पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन नसून हे प्रायव्हेट इंटरेस्ट लिटिगेशन असं दिसतं आहे. ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर आम्ही याचा विचार करू. दुसरी गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगाला त्याचं त्याचं काम पूर्णपणे करू द्या. त्याचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर त्याच्यावरती जे काही आक्षेप असतील, शंका असतील त्याच्या बाबतीत बोलता येईल. मध्ये त्याच्यामध्ये हस्तक्षेप आम्हाला करायचा नाही, करता येणार नाही, करण्यात काही अर्थ नाही. आता ह्याच्यातला खोटारडेपणा सगळ्यात मोठा ह्या लिब्रांडूंचा डाव्यांचा लक्षात घ्या की प्रत्यक्षामध्ये कुठल्याही बूथवरती, मतदान केंद्रावरती जेव्हा पूर्णपणे मतदान संपतं ते मतदान संपल्याच्या नंतर मतपेटी त्या ई व्ही एमची पेटी सील केल्या जाते, त्याच्यावर सगळ्यांच्या सह्या घेतल्या जातात. आणि शिवाय अजून लक्षात घ्या, ज्याच्यामुळं हा सगळा गोंधळ तयार झाला होता, प्रत्येक तिथं जो जो मतदार उमेदवार होता त्याच्या प्रतिनिधीला एक सतरा सी नावाचा फॉर्म दिला जातो. या सतरा सी फॉर्मवरती तो निवडणूक अधिकारी किती मतदान झाले तो आकडा त्यांना देतो. म्हणजे सगळं खरं तर प्रत्येक मतदार मतदार त्या ई व्ही एम मशीन म्हणजे मतदान केंद्रावरचे सगळे आकडे कल्पनेच्या पातळीवर का होईना पण प्रत्यक्षामध्ये ते उमेदवाराकडे मिळालेले आहेत किंवा उमेदवाराला ते मिळू शकतात. फक्त इतकंच अडचण आहे की त्यांना समजा दोन हजार तिथं बूथ असेल तर दोन हजार माणसं तुम्हाला नेमावे लागतील. तुमचा गेलेला प्रत्येक प्रतिनिधी हा त्या ठिकाणी तो फॉर्म घेण्यामध्ये पात्र आहे. म्हणजे आत्ताच्या घडीला हे जे बोमा मारा आलेत ना, ह्यांचा हलकटपणा कसा आहे बघा वैचारिक, म्हणजे मला शिव्या दिल्याशिवाय राहवत नाही अशी परिस्थिती आहे की जर तुम्हाला चंद्रपूरच्या मतदारसंघामध्ये भ्रष्टाचार झाला असं वाटतं तुम्ही सगळे त्या ठिकाणचे सी फॉर्म गोळा का नाही केले? सतरा सी फॉर्म चंद्रपूरच्या सगळ्या मतदान केंद्रावरचे सतरा सी फॉर्म गोळा करायचे, त्यांची बेरीज करायची दोन माणसं बसून, आणि ती बेरीज आणि ती टॅली करून पाहायची. इतकी साधी गोष्ट होती ती. किंवा ही अशी एखादी सॅम्पल, बरं पूर्ण मतदारसंघ जाऊ द्या, एक विधानसभा घ्या, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातली एक विधानसभा घेतली, तिच्यावरच्या सगळ्या केंद्रावरचे सतरा सी फॉर्म आपल्या Congress च्या उमेदवाराकडून गोळा केले आणि ते गोळा केलेले फॉर्म त्याची बेरीज केली आणि सर्वोच्च न्यायालयात गेले आणि सांगितले की ही आमच्याकडे असलेली तुम्ही दिलेली बेरीज आहे, ह्याची टक्केवारी एवढी होती आणि तुम्ही दिलेली एवढी. साधी गोष्ट आहे.
पण ह्यांना हे करायचं नाहीये. माझा जो आरोप आहे तो तुम्ही लक्षात घ्या. जर कोणी खरंच अशा हेतूनं सर्वोच्च न्यायालयात गेला असेल, ह्यांनी काहीतरी मेहनत केली, एका मतदारसंघामध्ये आकडे प्रत्यक्ष फिरून गोळा केली, ह्यांना काही करायचं नाहीये. ज्या पद्धतीनं इथे एसी मध्ये बसून आम्ही हा Video कराल तसंच हे तिथं एक ह्याच्यामध्ये बसून येत आपल्या आपल्या कुठल्या तरी कोशामध्ये. यांना जमिनीवरती उतरायचं नाहीये, यांना प्रचार करायचा नाहीये, यांना वस्तुस्थिती काय समजून घ्यायची नाहीये. लोगों ने मन बना लिया है, गंगा में लाशें तैर रही है, हे जे बोलत होते ना सगळे त्या कोरोनाच्या काळामध्ये घरात बसून, तसा प्रकार आहे. प्रत्यक्षामध्ये वस्तुस्थिती काय आहे काही समजून घेण्यात इंटरेस्ट नाही, लोकांमध्ये मिसळण्यात इंटरेस्ट नाही, यांचे नेते प्रचार करायला तयार नाहीये. जितक्या सभा एकट्या मोदींनी घेतल्या तितक्या राहुल, प्रियंका आणि त्यांच्या स्टार प्रचारकांनी मिळून घेतलेल्या नाहीयेत. म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष मेहनत करायला तयार नाही, प्रश्नपत्रिका सोडवायला जा, मग काय म्हणता येईल त्याला, परीक्षा केंद्रावरतीच तुम्ही गेलेले नाही, घरी बसून बोंबा मारायला लागलात. परीक्षक कसा पार्सलिटी करतो, परीक्षकांनी त्यांच्या बाजूने कसा नाही, अरे तू पेपर तरी दिला का? म्हणजे मी पेपर देणार नाही, पूर्ण प्रश्न सोडवणार नाही आणि बोंब मारत बसणार मात्र की माझा पेपर बरोबर तपासला नाही म्हणून. ही जी मानसिकता आहे, आज सर्वोच्च न्यायालयामध्ये तुम्ही जेव्हा ही याचिका घेऊन गेला, तुम्ही एका तरी मतदारसंघातल्या आकडेवारी त्याला सॅम्पल म्हणून जोडली का? एका तरी? म्हणजे जेव्हा निवडणूक आयोगाने सांगितलं की आम्ही प्रत्येक उमेदवाराला त्यांनी मागणी केल्याच्या नंतर किंवा जर त्याचा प्रतिनिधी असेल, आणि ह्यांनी काय सांगितलं की इतकं शक्य नसतं, इतक्या मतदान केंद्रावरती प्रतिनिधी कसे पाठवणार, म्हणजे तुम्हाला आधी नाही कळलं प्रत्यक्ष निवडणूक लढवत असताना प्रत्येक मतदान केंद्रावरती उमेदवारांनी आपला प्रतिनिधी ठेवावा जेणेकरून त्याची शंका निरसन व्हावी म्हणून शासन शासनाच्या पातळीवरती किंवा निवडणूक आयोग निवडणूक आयोगाच्या पातळीवरती शांतपणे काम करतो आहे. तुमच्याकडं माणसं पण नसतील बूथवरती बसायला तर निवडणूक लढवता कशासाठी? आणि ही तुम्हाला शंका आहे म्हणून प्रत्येक तुम्ही मागणी, बरं इतकी उपर तुमचा माणूस बसला नाही तरी हरकत नाही, तुम्ही मागणी केल्याच्या नंतर प्रत्येक उमेदवाराला प्रत्येक बूथवरचा मतदानाचा आकडा सतरा सी फॉर्मद्वारे कळवला जातो. आर टी I मध्ये त्याची माहिती ताबडतोब देता येत नाही, ती नंतर देता येते, पण आधी कुठल्याही उमेदवाराला हा अधिकार आहे की तो सतरा सी फॉर्म मागू शकतो, त्याच्यावरती मतदानाचा आकडा कळू शकतो. हे बदमाश इतके आहेत ना, ह्यांनी सॅम्पल म्हणून एकोणीस तारखेला पहिली जी मतदानाची फेरी झाली होती एप्रिलला, त्या पहिल्या फेरीमध्ये विदर्भातले ज्या दहा मतदारसंघात निवडणूक झाली त्याच्यापैकी एक तरी सॅम्पल म्हणून घ्यायचा, त्याच्यातले मतदाराचे आकडे गोळा करायचे आणि सांगायचं सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन की ह्या आकड्यांची बेरीज इतकी होती, टक्केवारी इतकी येते आणि प्रत्यक्ष निवडणूक आयोगाने दिलेली इतकी आहे.
हे काहीच करायचं नाही ह्यांना. आता जी बोंब केल्या गेली सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्हाला मी ती यादीच सांगतो. सी ए वरती हे सर्वोच्च न्यायालयात गेले, सेंट्रल विस्टा प्रकरणात तर एका वर्षातून चार वेळा गेले. एन आर सीवरती, सी एन आर सीवरती हे गेले, ट्रिपल तलाकवरती गेले, तीनशे सत्तरवरती गेले, इलेक्टोरल बॉन्डच्या प्रकरणामध्ये गेले, राफेलच्या प्रकरणामध्ये गेले. प्रत्येक प्रकरणात हे सर्वोच्च न्यायालयात गेलेत आणि तोंडावरती पडलेले. इलेक्टोरल बॉन्डचा तर सगळ्यात मोठा डांबरटपणा यांचा असा आहे की आपण एक वेळ ह्यांच्या केलेल्या आरोपामुळे मान्य करू की पैसा भाजपने काय आणि कसा खाल्ला, तुम्हाला पैसा मिळण्याचा पुरावा आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार आहात? छोटे प्रादेशिक पक्षांनी सुद्धा शेकडो कोटी रुपये यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत, ते प्रत्यक्ष सर्वोच्च न्यायालयातच जाहीर झालेलं आहे. आणि तरी मात्र हे बोट काय दाखवणार की भाजपने कसा घोळ केलेला आहे. आता मतदान केंद्रावरती ह्यांनी मतदानाच्या आकडेवरती जो आक्षेप घेतला त्याच्यावरची उसंतवाणी. पुन्हा पुन्हा तीच बसे चपराक इरादे हो खाक लिब्रांडूंचे. मतदान झाले ती आकडेवारी त्यात हेराफेरी आहे म्हणे. आयोगावरती आरोपनी शंका कोर्टामध्ये डंका याचिकेचा. आयोगाच्या मार्गी नको हस्तक्षेप व्यर्थ हे आक्षेप वेळ काढू. नीट चाललेला नका रोखू गाडा नाही हा आखाडा राजकीय. न्यायमूर्ती देती कडक समज नका सांगू मज आता काही. कांत हरण्याचे शोधती बहाणे, कांत हरण्याचे शोधती बहाणे, कोर्टात धावणे त्याचसाठी, कोर्टात धावणे त्याचसाठी. कुठल्याही कारणाने सर्वोच्च न्यायालयात जायचं, सर्वोच्च न्यायालयाचा वेळ खायचा. खरं तर आता इथून पुढे ह्यांनी अशा याचिका नेल्या की सगळ्यात पहिले ह्यांना दंड लावला पाहिजे. कुठलीही याचिका करण्याचा तुम्हाला अधिकार आहे ही गोष्ट खरी आहे, पण त्याच्या जोडीला काहीतरी तारतम्य पाहिजे. जेव्हा तुम्ही पी आय एल म्हणता, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन, जनहित याचिका म्हणता, त्यामध्ये काहीतरी ते जनहित पाहिजे. तुमच्या मनामध्ये शंका आली, तुमच्या मनामध्ये काहीतरी आलं म्हणून तुम्ही उठणार आणि न्यायालयाचा सगळ्या व्यवस्थेचा वेळ खाणार, जेव्हा की त्या व्यवस्थेवर आधीच एवढा मोठा ताण आहे. बरं, सगळ्या फुटकळ गोष्टी, कुठलीच महत्त्वाची गोष्ट येऊन समोर येत नाहीयेत. यांना यांचा पराभव दिसू लागलेला आहे. प्रत्यक्ष प्रचारामध्ये कुठलीही आघाडी यांना घेता नाही आली, प्रत्यक्ष एखादं कुठलं नॅरेटिव्ह ह्यांना उभं करता नाही आलं सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये, किंवा ह्यांचं काय विजन आहे उद्या सत्ता, उद्या इंडिया आघाडीची सत्ता आल्याच्या नंतर प्रत्यक्ष काय विजन आहे काही कोणी बोललेलं नाहीये. तुमच्या खात्यामध्ये पैसे देऊ ते एक लाख रुपये टाकूत वगैरे अशा पुन्हा बाष्कळ त्या फुकटाफुकटी रेवडी कल्चरच्याच योजना परत हे जाहीर करतायत. परत एकदा जातीपातीवरून वाटप, जातीपातीवरून समाजामध्ये दुभंगणी दुभंग तयार करतायत, बाकी काहीच नाही. आणि काही नाही तर हे अशा फुकट्या गोष्टी, फालतू गोष्टीवरती आक्षेप सर्वोच्च न्यायालयात जाऊन घेत आहेत. या सगळ्यातून विरोधक पूर्णपणे बावचळलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या पराभवाची खात्री पटलेली आहे. चार जूनची तयारी म्हणून ही पार्श्वभूमी तयार करून ठेवत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.